ठेवतात. त्याच्यामुळे ते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊशी यांच्याशी चर्चा करून प्रश्न मिटल्याविना यशवंत स्टेडियम त्या सोडणार नाहीत, हा त्यांनी प्रण घेतलेला आहे. मी पुन्हा अजून एकदा रिपीट करतो की या वेळेस तो प्रश्न सोडवल्याविना ह्या यशवंत स्टेडियमवरून आमचा एकही बांधव बाहेर पडणार नाही. एकतर आम्हाला सगळ्यांना अटक करा किंवा आमचं आंदोलन मोडीत काढण्यासाठी आमच्यावर गोळीबार करा, ते देखील आम्ही सहन करू, परंतु महाराष्ट्रातील 40 लाख जमात बांधवांना न्याय देण्यासाठी इथला जमात बांधव जो आलेला आहे हा जीव मुठीत घेऊन आलेला आहे आणि तो न्याय घेतल्याबगैर इथून उठणार नाही. हा प्रण आदरणीय गीतांजली ताई कोळी यांचा आहे. तसंच त्यांचे आम्ही सहकारी, आमचा देखील तोच प्रण आहे. मी जास्त काही बोलत नाही. ह्या शासनाला माझी एकच विनंती आहे की गेल्या 60 वर्षापासून आमच्यावर वारंवार अन्याय होत आलेला आहे. आमच्या 2 पिढ्या बर्बाद झाल्या, तिसरी पिढी बर्बादीच्या उंबरठ्यावर आहे. अधिक आमचा अंत न पाहता आमच्याही अंगात महर्षी.